गुरुजी तुम्हाला सांगतो, आमदार साहेब आपले एवढे फिदा आहेत ना, एवढे फिदा आहेत ना, डायरेक्ट आपल्याला बहुतेक विधानसभातच घेऊन जाते ते.
आपण यांना युवा नेते म्हणतो आणि हे भूषण कोणाला सांगत आहेत आमदाराचं?
नाही तर काय, अरे आम्हाला जे भेटन आम्ही त्याला सांगतो जे आमचे भावी आमदार आहे, आमच्या तालुक्याचे भाग्य विधाते, आमचे युवा नेते. आयला तुम्हाला कौतुक काय लोकांच आहे,
बबनराव, नेता निवडायची आपण चॉईस चुकली तर नाही ना?
तसंच वाटत आहे.
अहो तसं नसतं गुरुजी, तुम्ही एज्युकेशनल आहेत. मला एक सांगा, राजकारणात आहे ना बबनराव कोणतरी आपल्याला गॉड फादर पाहिजेच असतो. आणि तसं बी आता आमदार साहेब खासदारकी लढवणार आहेत, आमदारकी मोकळी होणार आहे. आता मी आहे ना शंभर टक्के आमदारकी लढवणार आहे, विधानसभेत जाणार आहे. फक्त आता ना ते आमदार साहेबाचं मन जिंकता आलं पाहिजे आपल्याला.
आमदार साहेबांचा विजय असो.
आला हो तुमच्या जवळचा कार्यकर्ता.
त्या आईला कोणीतरी तुमच्या बाजूने घोषणा देत हे बघून जरा जीवाला बरं वाटलं आपल्या.
साहेब ऐंशी रुपये द्या ना.
निघ, दिले बी असते दाजी तुला ऐंशी रुपये, पण ते गुणाचं नाही तू, आणि आमचेच बेतून आमच्यावर चढतो.
हो साहेब, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. अहो लय सच्चा माणूस आहे हो मी. आपली जबान म्हणजे बॉन्ड पेपर आहे, बॉन्ड पेपर.
हो नेते, देऊन टाका ऐंशी रुपये.
हा अहो बबनराव तुम्हाला नाही माहिती, यांनी लय कुटाने करून ठुक ठुलेत. नाही नाही त्या ठिकाणी मला खाली मान घालायला लावली, आपल्या पोझिशनचा बी विचार नाही केला राव. अय दाजी तू पटकन निघा इथून, माई सटकायच्या आधी. माई जर सटकली ना तुला सांगतो, निघ चल.
नाही ना खीरराव दाजी.
आईला चांगली माणसं जर अशी करायला लागली या गावात चांगलं म्हणायचं तरी कोणाला?
कोणाला चांगलं म्हणू नको, निघ चल. पैसे मागतो.
नेते द्यायला पाहिजे होतं राव.
हा
बघा ना कसा उदास होऊन चाललाय.
अहो तेवढं पक्का आहे बघा, तुम्हाला शंभर टक्के मी सांगतो, कोणत्या तरी मूर्खाला गिराईक करणार ते बघा तुम्ही.
काय म्हातारे, बरं आहे ना? ह्यो तुझा नातू आहे का नाही, मोठा झाल्यावर लय मोठा माणूस होणार आहे.
हा,
तुला चार चाकीत घेऊन चारधाम यात्रा करणार आहे.
तुमच्या तोंडात साखर टाकू आम्ही.
अगं साकार नाही, मळी पडू दे म्हण.
मळे पडून द्या बाबा.
काय माहित आहे का, आपल्या गावात एक शूटिंग आलंय आणि त्यात एका बारक्या पोराची गरज आहे.
हा हा
तुझा नातू आहे का नाही, सेम तसा आहे.
हा, घेते ना का आमच्या नातूला?
घेत्याल का म्हणजे घेतलं, तू कशाला टेन्शन घेते? मी आहे ना, मी सांगतो.
मळी पडेल बाबा.
त्या पिक्चरचा डायरेक्टर आहे का नाही, माझा जोडीदार आहे. एका खोलीत आम्ही राहायचो मुंबईत. हा
मग आमचा नातू घ्या तेवढा मग.
तू काळजी करू नको. तू एक काम कर, त्याला आंघोळ बिंघोळ घाल, नवी कपडे घाल, पावडर टेळा बेळा लाव आणि तयार कर त्याला. जा, मी घेऊन जातो. उठ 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 उठ, बुडा हाडी तुझं, उठ उठ, चल.
हे बघ, तुला जर का काय खायला लागलं तर बिंदास मागायचं. काय पाहिजे तुला? मला नाही तिथं गेलो त्या डायरेक्टर मामाला मागायचं. हां चल. हे बघ, तिथं गेल्यानं कोणी बी काय विचारलं तर एक शब्द बोलायचा नाही, गप बसायचं. असाच तुझा रोल आहे. हां चल.
आईला ते दाजी कुठं चाललंय एवढ्या घाई घाईत?
अरे चालला असन प्यायला, तू काय कीर्तनाला जातोय होय?
गुरुजी विचारलं पाहिजे त्याला कुठं चाललाय काय करतोय.
अहो त्याच्या संग एक लहान पोरग बी आहे.
जाऊ द्या राव, मागाशी एवढा त्याचा पान उतारा केलाय, आता लय सोयनी बोलून होय आपल्या संग. जाऊ द्या, काय करायचं आपल्याला उचापत्या करून.
गुरुजी अहो उचापत्या जर केल्या नाही आपण तर गावात काय चाललंय आपल्याला कळन का? अ बाबने दाजीला आवाज दे.
दाजी, अ दाजी,
ए, मला वेळ नाही तुमच्यासारख्या रिकाम टाकडा माणसाबरोबर बोलत बसायला.
अय अरे आपल्याला रिकम त्याकडे बोलला तू आपल्याला.
हो मी गुरुजी आहे, मला कशाला म्हणन त्यो?
मला लय काम असते माहितीये त्याला.
काम मला बी लय असतेत, करीत नाही एवढंच. अ दाजी अरे यकीला का इकडे लो भाव खाऊन राहिला राव तू, कोणाला गांडवाला निघाला आता?
हटकवलं ना, चांगल्या कामाला निघालो होतो. आमदार साहेब आज मला पैशाने आंघोळ घालणार आहेत.
अरे आमदार साहेब तुला कशाला नोटाने आंघोळ घालणार इथं?
मी कशाला तुम्हाला सांगू, उद्या पेपरमध्ये फोटो आल्यावर कळेल की.
पेपर मध्ये फोटो ते बी दाजीचा.
ते त्या आईचा तडाखा. ते उगव त्याचं कधी पेपरात फोटो नाही आला नाही, मावळ त्याचा येणार का?
हा तेच म्हणतोय मी.
कामाले बुवा.
अरे पण दाजी तो बा असं काय केलंय बा नेमकं नाही का, म्हणजे काहीतरी वर्क करायला पाहिजे ना सामाजिक कार्य करते असं काय केलंय बा, जसं काय तुला मग आंघोळ घालते किंवा मग तुझा पेपरला फोटो देते ना, असं काय केलंय तर?
तुम्हाला काहीच माहित नाही. जाऊ द्या, मला उशीर होतोय.
अरे माझ्या सोन्या इकडे का मिर इथं उभा राहा. पण मला सांग, मी तुला आहे ना क्वार्टरला ऐंशी रुपये देतो, नेमकं झालंय काय, काय भानगड आहे?
हा, तिकडे आमदार साहेब मला हजार रुपये देतील आणि मी कशाला तुमच्या ऐंशी रुपयाच्या नादाला लागू?
बरं भाऊ नको लागू. अरे पण काय झालं ते तर सांग ना.
अहो आपल्या आमदार साहेबांचं पोरगं घरातनं रुसून गेलंय.
काय?
अहो घरातली सगळी येड्यासारखी शोधायला लागलेत. साहेबांनी अख्खं पोलीस डिपार्टमेंट कामाला लावलंय आणि माझं नशीब बघा, ते पोरगं मलाच गावलं. हे काय
हे आमदार साहेबच पोरगा आहे का?
हा व्हॉट्सअपला आलंय की, तुम्ही बघितलं नाही?
व्हॉट्सअपला वर आला का फोटो?
मग अ आता राहू द्या, मला उशीर होतोय.
बघून राव मग लगेच.
आमदार साहेब लय खुश होणार आपल्यावर.
आयला दाजीची मजा आहे बा मग आज.
हा.
हा?
त्या आईला मी कायम नदी नाल्यातून वाड्यातून हिंडतो, मला कमून नाही सापडणार तो? हा?
आमदार साहेबाच्या जवळ जायचं म्हणलं ना, ह्यो लय मोठा चान्स सोडला नाही पाहिजे बरं का. हा.
हा बा दाजी, तू एक काम कर, भैया साहेब आहेत ना आपले, त्यांना इथं सोड मायापाशी, मी आमदार साहेबाकडे सोडून येतो.
काय याड लागलंय काय मला? ह्याला घेऊन गेलो ना तर हजार रुपये बक्षीस माझं कुठंच गेलं नाही.
अरे हजार रुपये दाजी, आम्हाला कार्यकर्त्यांची काळजी असती दाजी. हे बघ, तुला मी आता लगेच हजार रुपये देऊन टाकतो, काय टेन्शन नाही.
आयला तुम्हाला पण नाही म्हणव ना, काय करावं.
अरे दाजी काय करायचं टेन्शन घ्यायचं नाही, लक्ष्मीला नाही म्हणायचंच नसतं, धर ठेव. हा, आणि भैया साहेबाला सोड बरी इथं तू, मी सोडून येतो त्यांना, सोड.
हे बघ, तुला मगाशी म्हणलं का ना त्या मामांच्या बद्दल की हेच मामा आहेत, मी सांगितलं तसं करायचं, कळलं का?
काय राव तू पण दाजी, आपला माणूस कार्यकर्ता.
हां या बायासाहेबांच्यावर लक्ष ठेवा.
बसा भैया साहेब इथं, तुम्हाला काय खायचं प्यायचं काय असलं तर सांगा बरं का, एकदम बिंदास बसायचं, टेन्शन घ्यायचं नाही.
हो नीट ध्यान ठेवा बायासाहेबांच्यावर.
दाजी तू टेन्शन घेऊ नको, भैया साहेब म्हणजे आता आमची जबाबदारी आहे, आम्ही व्यवस्थित काळजी घेतो. तुला हजार रुपये भेटले ना, जा तू आईस कर आता जा.
हा चल.
हा झाला की नाही तुझी गाडी.
नेते मग अशी त्याला ऐंशी रुपये नाही दिले, नाही नाही ते बोलले, आणि आज डायरेक्ट हजार रुपये बळजबरीने दिले त्याला.
हा राव, मला बी काहीच कळना त्यातलं.
पॉलिटिक्स, पॉलिटिक्स म्हणतात त्याला, आणि त्या पॉलिटिक्स मधल्या राजकारणाचे खेळ आहे ना, तुम्हाला नाही कळायचे बरं का गुरुजीन बाबण्या, तुम्हाला तर अजिबातच कळणार नाही. त्याला माझ्यासारखा हुशार माणूस लागतो बरं का. आता मला सांगा, त्या आमदाराचं पोरगं हरवलं, तो एकदम असा सैरभैर झाला असेल नाही का, मग त्याची रात्रीची झोप उडाली असन, त्याला अन्न पाणी गोड लागत नसेल. अशा टायमाला मी हे पोरगं त्याच्या ताब्यात देणार, तू एकदम खुश होणार, मला जवळ घेणार, मला अशी कडकडून मिठी मारणार नाही का. आणि ज्यावेळी अशी तिकीट वाटपाची वेळ येईन का नाही, त्यावेळेस ना आमदार साहेबाला आपण या उपकाराची आठवण करून देणार बघा तुम्ही.
वा, काय डोकं लावलंय.
बबनराव गुरुजी या दाजीने आपलं लय भारी काम केलं, एकदम म्हणजे दिल खुश झाला आपलं. हॅलो <laughs> हा आमदार साहेब, हा ओळखलं नाही? हा ते नंबर सेव्ह करा ना आपला, नाईन्टी नाईन्टी शेवटी, हा त्योच, हा त्यो, हा नाईन्टी नाईन्टी आलो ना आपला नंबर असतो. हा बरं तुम्ही या ना इकडं गावात या, तुम्हाला आहे ना एक गुड न्यूज द्या, सरप्राईज द्यायचं तुम्हाला. अहो ना आमदार साहेब असलं सरप्राईज आहे ना, तुम्ही उंच उड्याच मारता ना, तुम्हाला सांगतो सरप्राईज बघून. आपल्या गावात या ना सोनेवाडीत, हा पारावर या. ठेवू का आमदार साहेब? हा ते शेवटी नाईन्टी नाईन्टी हा.
बरं नाही येते ते भैयासाहेबांना भूक लागली असेल काहीतरी खाऊ घाला, नाही तर आमदार साहेब म्हणते मग पोरगं उपाशीच ठेवलं तुम्ही.
ओ भैया साहेब, पप्पा येऊ राहिले तवर काय खायचं का तुम्हाला? काय खायचं?
हाय, त्याला कुठे विचारतात का काय खायचे? द्या पाचशे रुपये, मी घेऊन येतो खायला.
पाचशे
आणि मग
कोपरीत ठेवा, कोपऱ्यात ना घालू पाचशे, कळलं का? लवकर या, take five hundred and some food. हा भैया साहेब, बिंदास खायचं बरं का, काय लागन ते मागायचं. आणि असं रुसून बिसून नाही जात जावं घरातून, चांगलं वाटतं का ते आपल्यासारख्या कार्यकर्त्याला. बबनराव उरलेले पैसे.
अहो, काय राव नेते, अरे आमदार लेवलच्या माणसाने उरलेले पैसे कधी परत मागत असतात काय?
बरोबर आहे.
ओ भैया साहेब, अ पप्पा पप्पा आले, पप्पा चला तुम्हाला आहे ना आता पप्पाकडे नेऊन घालितो, म्हणजे आपलं तुम्हाला सांगतो आमदार साहेबापाशी. चला चला ते ठेवून द्या नंतर आपलं ते सगळं. अरे चला लाजू नका, चला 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 चला. भैया साहेब तुम्हाला काय पिझ्झा बिझ्झा काय आपल्या गावातलं वट आहे, ग्रामपंचायतच खिशात घेऊन येतो आपण.
काय रावसाहेब, काय खुश खबर आहे आज?
<laughs>
लय घाई घाई बोलवलं आज सकाळी सकाळी.
नमस्कार.
नमस्कार.
हे बघा ना कोण आहे,
कोण आहे?
तुमचा मुलगा.
हा काय म्हणला?
अहो त्या नाही का हरवला होता घरातून, रुसून गेलता बघा, मग तुम्ही त्याला शोधित नव्हते का सगळीकडे त्यो?
मूर्ख बिर्ख काय काय तू काही? हा काही कामधंदे आहेत का नाही आम्हाला काही?
अहो मो मोठे माणसं आहे तुम्ही, विसरले असताना त्याला.
यासाठी बोलवलं काय तू इथं मला? तुला काही समजलं का तू काय बोलवतो काय नाही? हा
अहो साहेब म्हणजे मला असं कळलं की.
काय घंटा कळतं रे तुला? मला वाटलं होतं तुला यावेळेस पंचायत समिती सदस्य करावं म्हणून, पण तू तर तरुण मंडळाचा सदस्य होण्यास सुद्धा लायकीचा नाहीये. हा चला हो, जरा कामावर लक्ष द्या नीटनेटकं. नवीन नेतृत्व आहे ना. हा असं काम चाललं काय तुझं? ये जरा ऑफिसला ये, सांगतो तुला कसं काम करायचं ते सगळं. लक्ष दे जरा गावाकडं. हा येऊ का? येऊ का?
बबनराव गुरुजी, हे या प्लेसवर जे काय आता घडलं ना ते कोणाला काय सांगू नका बरं का हो.
नाही ते तुम्ही म्हणले ते बरोबर झालं राव.
हम्म.
शोधाजी ना कोणत्या तरी मूर्खाला आज गिराईक करणारच होता.
अ राम राम. सेटल हो बरं का सगळे, तुम्ही झाले ना सेटल?
हा हा हा.
तुम्हाला सांगतो मंडळी, आता कसं आहे लॉकडाऊन चालू आहे, दुकानात आपल्याला मोबाईल घ्यायला जाता येत नाही, पण टेन्शन घ्यायचं नाही बरं का. ऑनलाईन मोबाईल जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल ना तर आपला एपिसोड आहे ना त्याच्या खाली लिंक दिलेली डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावर क्लिक करायचं आणि कोणता बी मोबाईल, ॲपल म्हणू नका, आयफोन म्हणू नका, रेडमी, सॅमसंग, सगळ्या प्रकारचे मोबाईल तुम्हाला घरपोच पोहोचतील. फक्त त्या लिंकवर जाऊन क्लिक करा आणि एकदा का मोबाईल तुमच्या हातामध्ये पाडला का नाही लगेच आपल्याला व्हॉट्सअपला एक फोटो पाठवून द्यायचा मस्तपैकी स्माईल के साथ, कळलं ना? हा, बाकी सांग रे तू ती.
नमस्कार मंडळी, आमच्या या dhamal production युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका.
आणि आजचा एपिसोड जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर तर नक्कीच करा.
हा, आणि मतदान तुमचं असंच राहून द्या, आपण उभं राहणार इलेक्शनला, कळलं ना?